गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, शेतातले कामाचे दिवस असताना सुद्धा मोठ्या संख्येनं गावातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित राहिल्याबद्दल सुरुवातीला आपले आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना चांगल्या पद्धतीनं आपण मतदान केल्याबद्दल गावकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन मी तुम्हाला या ठिकाणी करतो. महाविकास आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे राहुलजी गांधी यांच्याबद्दल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालं आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीला आणि इंडियाला लोकांनी मतदान केलं. थोडक्यात देशाची सत्ता आपली गेली. काही मतदान मोदीजींच्या नावावर दुसऱ्या राज्यामध्ये पडलं, परंतु विधानसभेला तर अजिबात अतिशय वाईट परिस्थिती या सरकारची या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचा प्रत्यय येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चिकाटीनं काम केल्यामुळं आपल्याला 81,000ची लीड आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मिळाली आणि ह्याचं सर्व श्रेय आपल्या कार्यकर्त्यांना, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना या ठिकाणी जातं. मागच्या 15 वर्षामध्ये आपल्या गावानं, आपल्या मतदारसंघानं मला सहकार्य केला, आशीर्वाद दिला. पहिल्यांदा 2 टर्म आपण भूमपरंडाचं आमदार म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलं आणि त्यावेळेस आपल्या मतदारसंघाचं सिंचनाचं क्षेत्र वाढलं पाहिजे त्यासाठी प्रयत्न केला. सीना कोळेगाव धरण, आनाळा उपसा सिंचन, शिराळा उपसा सिंचन, सोनगिरी तलाव असे अनेक तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये मार्गी लावले. वाशी तालुका ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये समाविष्ट झाला त्यावेळेस सुरुवातीला हातोल्याचा स्टोरेज टँक आपण पूर्ण केला, येसवंडीचा स्टोरेज टँक आपण पूर्ण केला, इसरूपचा स्टोरेज टँक आपण पूर्ण केला, कडकनाथवाडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला. दुधाळवाडी जरी आपल्या मतदारसंघामध्ये नसलं तरी त्याचा देखील काम मी गोदावरी खोऱ्याचं उपाध्यक्ष असताना त्याचं काम आपण पूर्ण केलं. लिंगी पिंपळगावचं स्टोरेज टँक आपण पूर्ण केला. पूर्ण केला म्हणजे भूमिपूजनापासून ते जलपूजनाची सर्व कामं आपण त्या ठिकाणी केली.
एखादं स्टोरेज टँक करायचा असेल तर सातत्य 2-3 वर्ष त्याचा पाठपुरावा करावा लागतो. प्रशासकीय मान्यता आणणे, निधी आणणे, भूसंपादनाचे प्रश्न मिटवणे, लोकांचे प्रश्न मिटवणे, गुत्तेदाराचं त्या ठिकाणी सरकारकडून पैसे आणणे, एका फोनवर ही काम होत नाही. सातत्य ह्या कामाला लागतं आणि एकदा हे काम झालं तर त्यातून होणारा फायदा हा अनेक गावांना, आसपासच्या परिसराला आणि शाश्वत पाणी साठा. विकास कसा पाहिजे? शाश्वत पाहिजे. एकदा पाणी साठलं त्या धरणामध्ये तर पुढचे 25-50 वर्ष तुम्हाला त्या पाण्याचा फायदा होणार आहे. ह्याला विकास काम म्हणतात. कुठंतरी जाऊन कुठला तरी नदी नाला खांदायचा जो पुढच्या वर्षी गाळाने परत भरणार आहे, त्याला विकास आपण म्हणत नाहीत. त्या ठिकाणी गावामध्ये 8-10 किलोमीटर नदी नाला असतो, कुठंतरी 500 मीटर खांदायचा, ती खिशातून केलं म्हणून दाखवायचं, परत 6 महिन्यांनी त्याचं बिल काढायचं. त्याला स्वतःच्या नावाला प्रसिद्धी त्या काळामध्ये मिळाली असेल, परंतु त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला नाही. परंतु आपण जे शाश्वत पाणी साठा दिलेला आहे त्यातून लोकांना पुढचे 25-50 वर्ष आयुष्यभर त्या पाण्याचा फायदा होणार आहे. सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस धरणं करायचो त्यावेळेस म्हणायचे नुसती भांडी खांदून ठेवलेत, वरून पाणी उजनीचं येणार आहे. आपल्या ह्या धरणाचं देखील तसंच होतं की इथल्या पाण्यावर 50% हे धरण भरल आणि उजनीहून आलेल्या पाण्यावर ही 50% धरण भरल, असं संकल्पना अधिकाऱ्यांनी मांडली होती. परंतु आपल्या सगळ्यांचं सुदैव की उजनीचं पाणी यायच्या अगोदरच पावसाच्या पाण्यावरच ही सगळी धरणं आपली 100% भरताय. त्यावेळेस माझ्यावर टीका झाली, उजनीचं पाणी आलं नाही आणि तुम्ही इथं धरणं बांधून ठेवली, कॅनॉल बांधून गेले. परंतु आपल्या सर्वांचं सुदैव समजा की पावसाच्या पाण्यावरच आपली धरणं भरायला लागली, उजनीचं पाणी अजून आणायचंय. परंतु ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपल्याला दुष्काळ असतो त्यावेळेस ही धरणं भरणार नाहीत, त्यावेळेस आपल्याला अडचण येईल, म्हणून आपण उजनी धरणातलं पाणी सीना कोळेगावमध्ये आणण्याचं बोगद्याचं काम 80% पूर्ण केलेलं होतं. ह्या 5 वर्षामध्ये हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु 5 वर्षामध्ये आपण निवडून दिलेल्या आमदारांना आणि पालकमंत्र्यांना हे काम केलेलं नाही, ह्याच्यावरनं त्यांची निष्क्रियता या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या मतदारसंघाचं तिन्ही तालुक्या दृष्टीनं सर्वात महत्वाचं कोणतं काम असेल तर उजनी धरणातून आपल्या मतदारसंघामध्ये पाणी आणण्याचं होतं, ते करण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली काही लोक त्यांनी बॉर्डरवर नेली, म्हणाले जलपूजनाचा कार्यक्रम आहे, वचनपूर्ती आहे, पाणी आलं पाणी आलं, लोक बघायला गेली, बरं झालं लोक तिथं गेली, त्यांनी नेऊन तिथं आणली. लोकांना सुद्धा कळालं की अजून वर्षभर पाणी त्या ठिकाणी येत नाही. परंतु इलेक्शनला मात्र तुम्ही काय म्हणायचे, एका वर्षात पाणी आणतो, नंतर म्हणाले 2 वर्षात आणतो, नंतर म्हणाले 3 वर्षात आणतो. 5 वर्ष झाले तरी अजून ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणू शकले नाही. आपल्याला इरिगेशनची माहिती आहे, त्याचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळं ही कामं आपल्या मतदारसंघामध्ये आपण करू शकलो. आता उजनी धरणातून पाणी आल्यानंतर सीना कोळेगावमध्ये, तिथून साकत धरणामध्ये पाणी येणार आहे, साकतून वालवडला येणार आहे, वालवडून सोनगिरी फाट्यावर पाणी येणार आहे, सोनगिरीहून आपल्या इसरूप असेल कडकनाथवाडीमध्ये पाणी येणार आहे. आता हे करत असताना हे तर लांबच राहिलं, अजून सीना कोळेगावमध्येच पाणी नाही आलं तर आपल्या वाशी तालुक्यामध्ये पाणी कधी येणार? खरं तर आपण त्यांना वाशीवाल्यांनी विचारलं पाहिजे होते की 21 TMCचं उजनीमध्येच पाणी, सीना कोळेगावमध्येच पाणी नाही आलं तर आपल्याकडे यायला ह्याला किती उशीर लागेल? आपण सुरुवातीच्या काळामध्ये सीना कोळेगाव पासून साकतपर्यंत कॅनॉल खांदले, त्याची रुंदी खोली एवढी आहे की पावसाळ्याचं पाणी जरी तिथं साठलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. परंतु भूमपर्यंत आपण आपल्या आमदारकीच्या काळामध्ये कॅनॉलनी कामं आणली, परंतु आपलं सरकार गेलं, माझा पराभव झाल्यानंतर ह्या आमदारांनी त्या कॅनॉलची कामं रद्द केली, टेंडर झालेली रद्द केली आणि कॅनॉलच्या ऐवजी त्यांनी पाईपलाईनचं काम त्या ठिकाणी मंजूर केलं. आता आपल्या भागामध्ये हे पाणी येणार आहे भविष्यामध्ये. त्यावेळेस तुमच्या गावामध्ये कॅनॉल गेला असता तर त्या कॅनॉलच्या माध्यमातून विहिरीला पाणी वाढलं असतं, गावाची पातळी वाढली असती, शेजारच्या 2-4 गावाला त्याचा फायदा झाला असता. आता काय होणार आहे, तुमच्या जमिनीतून पाईप गाडले जाणार, त्या पाईपमधून पाणी पुढे जाणार, एक थेंब सुद्धा तुमच्या जमिनीला त्या ठिकाणी मिळणार नाही. हा आपल्यातला आणि त्यांच्या कामातला फरक आहे. हे मी भाषणामध्ये म्हणतोय नाही, तुम्ही ह्याची चौकशी करा, अभ्यास करा की आपण कॅनॉल केले, त्यांनी पुढं का नाही कॅनॉल केले, त्यांनी कॅनॉल का रद्द करण्याचं कारण काय, त्यांनी पुढं पाईपलाईन टाकण्याचं कारण काय, ह्याचा अभ्यास आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या गावाला, आपल्या या पार तिकडं सोनगिरी पासून आपल्या वाशी तालुक्यामध्ये तिकडं केळेवाडी आहे, इसरूप आहे, ही जी आपल्या रोडच्या अलीकडची गावं इकडं पुढं जात आहे, तिथं कॅनॉल झाला असता तर सगळीकडं पाणी खळखळून त्या ठिकाणी वाहिलं असतं, आसपासच्या गावाला फायदा झाला असता. परंतु हे कधी न भरून निघणारं नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे, याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा MSEBचा. आपल्या काळामध्ये आपण पारडी फाट्याचं 33 kV मंजूर केलं, आपण येसवंडीचं केलं, निंगी पिंपळगावचं केलं, बावी फाटा केला, असे 10 ते 15 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये केले. ह्यांच्या काळामध्ये एक नवीन 33 केव्ही झालेलं मला तुम्ही दाखवा. त्यांच्या कार्यकर्त्याला सुद्धा विचारा, तुमच्या आमदाराने 33 केव्ही एक केला असेल तर नाव सांगा, खणकून विचारा, कारण त्यांनी केलं नाही. मी जबाबदारीने सांगतोय आणि आपण बोलतोय कारण आपण जबाबदारीने 15 वर्षामध्ये 15 ते 20 33 केव्ही केले. 220 केव्ही सबस्टेशन आपण या ठिकाणी केलंय. गेल्या विधानसभेच्या वेळेस यांनी आश्वासन दिलं होतं वाशीला, एका वर्षात मी 132 सबस्टेशन वाशीला उभा केलो. काय झालं ते 132? आता लोकसभेच्या अगोदर म्हणाला आता तर 220 केव्ही सबस्टेशन करतो. काय झालं त्या 220 केव्हीचं? एक सुद्धा 33 केव्ही झालेलं नाही. जुन्या झालेल्या 33 केव्हीवर 5चा वाढीव ट्रान्सफॉर्मर बसवला असता तरी सुद्धा आहे त्या 33 केव्हीची दीडपट लाईट झाली असती, ते सुद्धा यांच्याकडून झालेलं नाही. आणि म्हणून MECBचं काम करण्यामध्ये ते अपयशी झालेले आहेत. आपण वाशी शहरामध्ये जातो, तिथं गेल्यानंतर प्रशासकीय इमारत बघतो, सेंट्रल बिल्डिंग बघतो, तिथं आपण तहसील इमारत चालू केली, पंचायत समिती इमारत चालू केली, रजिस्ट्री ऑफिस, कृषी ऑफिस एका ठिकाणी आणून सगळी चांगली बिल्डिंग आपण त्या ठिकाणी उभा केली. कोर्टाचं नवीन इमारत आपण त्या ठिकाणी उभा केलेली आहे. आरोग्य खात्याच्या बिल्डिंग आपण आपल्या काळामध्ये केल्या, बस स्टँड उभा केलं. ह्या 5 वर्षामध्ये नवीन एखादं ऑफिस वाशी शहरामध्ये चालू झालेलं तुम्ही दाखवा मला. एकही नवीन ऑफिस किंवा बिल्डिंग तिथं झालेली नाही. त्यांच्याकडं आरोग्य खातं आहे, आरोग्य खात्याकडं त्यांनी मंत्री झाल्यापासून अनेक घोषणा केल्या. 100 खाटाचा दवाखाना केला म्हणाले, 200 खाटाचा केला, 500 खाटाचा केला, 1000 खाटाचा केला. आता हे 1000 खाटाचं काय असते, 500 खाटाचं काय असते हे आपल्याला काय माहिती नाही. परंतु आपण ज्यावेळेस आजारी पडता त्यावेळेस आम्ही जुन्या केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता का ह्या नवीन आमदारानं पालकमंत्र्याला नवीन दवाखाना कुणी केलाय त्याच्यामध्ये ऍडमिट होता. झालाय का एखादा नवीन दवाखाना ह्यांच्या काळामध्ये झाला असेल तर सांगा, माझी काही अडचण नाही.
मंजुरी आहेत नुसते. नुसते मंजुरी पत्र काढून मुंबई.
ह्यांनी एखादा दवाखाना बांधकाम करून तिथं डॉक्टर उपचार घेतायत असं मला एखादा तरी दवाखाना वाशी शहरामध्ये दाखवा, तालुक्यामध्ये दाखवा, 3 तालुक्यामध्ये दाखवा. झालाच नाही. कारण तुम्ही 5 वर्ष आमदार आहे, 3 वर्ष विधान परिषदेवर आमदार होता, 5 वर्ष विधानसभेवर आहे, 2दा पालकमंत्री होता आणि 7-8 वर्ष सत्तेत आहे, तरी तुम्ही अजून आम्हाला म्हणताय आमचं ही बघा ही बांधकाम चालू आहे, ही पिलर चालू आहे.
आता 5 वर्षानं 7 वर्षानं तुम्ही आम्हाला चालू असणारं बांधकाम दाखवता, रस्त्यावरचं किंवा कागदावरचं दवाखाना दाखवता. हे का झालं? पहिले 3 वर्ष तुम्ही रुसून पुण्याला जाऊन बसले, मला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून. लोकांनी तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आणि तुम्ही मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसले. काम होणार कसं? आणि कशाला लागतंय मंत्रीपद? दवाखान्याला आमदार बी करू शकतो. आता ही जेवढी एवढी मी कामं केली ते आमदार म्हणून केली काय मंत्री म्हणून केली का? आमदार देखील भरपूर कामं करू शकतो, परंतु ह्यांची इच्छाशक्ती नाही आणि म्हणून आपण आपला मतदारसंघ मागा पडलाय. आता बचत गटाचा आबा बोलले, पहिल्या 3 टर्म मध्ये आपल्याला बचत गटाच्या महिलांनी खूप मोठा आशीर्वाद दिला, सहकार्य केलं. सुप्रियाताईच्या माध्यमातून आपण कागदपत्र महिलांना द्यायचो, बचत गट काय माहिती नव्हतं, त्यांचा खातं ओपनिंग करून आपण बचत गट स्थापन करायला सुरुवात केली, त्यांना शासकीय मदत दिली, कर्ज बँकेकडून दिलं, सबसिडी दिली आणि त्यांचे व्यवहार चालू झाले, व्यवसाय चालू झाले आणि त्या महिला भगिनींनी सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला, 3 टर्म दिला. हे बघून ह्यांनी काय केलं, गेल्या इलेक्शनच्या वेळेस ह्या महिला भगिनींना हजार हजार रुपये वाटले. 5 वर्षाला 1000 रुपये म्हणजे दिवसाला 50 पैसे सुद्धा येत नाही. परंतु आपल्या महिला भगिनींनी ह्या पैशासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांना त्यांच्या उत्पादित वस्तूला मी मार्केट उपलब्ध करून देतो अशी घोषणा ह्या आमदारांना केलेली होती आणि महिना तुम्हाला प्रत्येक महिलेला 10,000 रुपये कमवून देतो म्हणून त्यांनी घोषणा केली, आश्वासन दिलं. काही महिला आपल्यापासून दूर गेल्या आणि आपलं त्या ठिकाणी महिलांचं मतदान कमी झालं आणि म्हणून आपल्याला खूप मोठा फटका त्या ठिकाणी बसला. पैशामुळे कोणत्याही महिलेने त्यांना मतदान केलेलं नव्हतं. लोकसभेला परत एकदा त्यांनी पैसे वाटले, कोणत्याही महिलांनी त्यांना मतदान केलं नाही आणि म्हणून ह्या महिला भगिनींना आपण समजून सांगण्याची आज गरज आहे. सरकारचं सुद्धा तसंच, लाईटचं त्या ठिकाणी काय बोलत नाहीत, पाण्याचं बोलत नाहीत, पोरांच्या नोकरीबद्दल बोलत नाहीत, कशाचं काही नाही. फक्त आता कार्यक्रम चालले, 1,500 आम्ही महिलांना देतो. ह्याच्यापेक्षा सरकार, मुख्यमंत्री आणि सर्व आमदार सगळे कार्यक्रम काय घेतायत, आम्ही 1,500 तुम्हाला देतो आणि त्याचा गाजावाजा करतायत. महिलांना पैसे 1,500 रुपये चांगली गोष्ट आहे, परंतु सरकार आल्यापासून 2 वर्षापासून तुम्ही जर हे पैसे दिले असते तर महिलांना आधार झाला असता आणि पुढे जर तुम्ही कायमस्वरूपी देणार असता तर महिलांना आधार झाला असता. महाविकास आघाडीच्या माध्यमातून, पवार साहेबांच्या माध्यमातून, उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून ह्या महिला भगिनींना आपलं सरकार आल्यावर कायमस्वरूपी ही स्कीम आपण चालू ठेवणार आहोत, हे आपल्या महाविकास आघाडीचं जाहीरनाम्यामध्ये सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही योजना बद्दल तुम्हाला सांगत असताना महिन्यापूर्वी घोषणा झाली, ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची 15 दिवसात तुम्ही फॉर्म भरून घेतले आणि महिन्याभरात खात्यावर पैसे टाकले. एवढं फास्ट काम का झालं? कारण एकदाच पैसे द्यायचे, इलेक्शन पुरते द्यायचे, मतदानापुरते द्यायचे, म्हणून ही काम फास्ट झालं. आता संजय गांधी निराधार ह्याच्यापेक्षा जुनी योजना आहे, तिथं 40,000 पगारी आपण आमदार असताना केल्या, ह्यांनी 5 वर्षात एकही पगार केली नाही. मला त्यांना विचारायचंय, जसं तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पगारी मंजूर केल्या तसं अंध अपंग महिला भगिनींच्या सुद्धा 15 दिवसात फॉर्म मागवायला तुम्हाला काय अडचण होती का? 15 दिवसात त्यांचे अर्ज मंजूर करायला काय अडचण होती का? लगेच खात्यावर महिन्याभरात पैसे टाकायला काय अडचण होती का? का टाकले नाही? तर हे पैसे एकदा संजय गांधीमध्ये मंजूर झाले तर आयुष्यभर ती पगार द्यावी लागते, म्हणून त्यांनी संजय गांधी योजना राबवली नाही आणि लाडकी बहीण योजनेकडे त्यांचा कल होता. ह्यांनी सांगितलं की कामगारचे आता फॉर्म भरून घेते, 5 वर्ष कुणी त्यांना थांबवलं होतं कामगारचे फॉर्म भरायला? आता लोकांना तुझी पगार मंजूर करतो म्हणून त्या ठिकाणी फॉर्म भरून घेते आणि या ठिकाणी तुम्हाला त्याची कामगारची सुद्धा संधी होती. 15 दिवसात फॉर्म भरायचे, 15 दिवसात मंजूर करायचे आणि महिन्याभरात त्यांच्या खात्यावर पैसे टाकायचे. कुणी अडवलं होतं का त्यांना? का मंजूर होत नाही? कारण ही योजना फक्त तुम्हाला फॉर्म घेऊन तुमचं मतदान घ्यायचंय, ती योजना काय राबणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये एक टीप आहे, त्यांच्या सरकारने टाकलेली, आपण टाकलेली नाही, आपल्या मनाचं नाही, की तुम्ही जर कुठल्या दुसऱ्या योजनेचा शासकीय फायदा घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार नाही. तर ह्या गोष्टी आपण महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे. आता आपल्या मतदारसंघामध्ये हे सरकारचं झालं, परंतु आपण या ठिकाणी 5 वर्षामध्ये काही विकास केलेला नाही, त्यामुळे महिला भगिनींना पैसे दिल्याशिवाय आपण निवडून येणार नाही, म्हणून स्वतः आता परत बचत गटाला पैसे देण्याचं काम हे विरोधी पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी करायचंय. मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या महिला भगिनींना आपल्या घरी आपल्या मिसेसला, आपल्या बहिणीला, आपल्या आईला आपण सांगणं गरजेचं आहे की ही योजना जरी असली, पैसे कोण घेईल नाही घेईल कुणाला आपण अडवायचं काही कारण नाही, परंतु आपल्या घरामध्ये आपण सांगणं गरजेचं आहे की आपण जर अशा पद्धतीनं दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या नेत्याच्या मागे गेलं तर आपली ग्रामपंचायत सुद्धा निवडून येणार नाही. आपण म्हणताल आपल्या घरी काही सांगायची वेळ असती का? परंतु हा चेष्टेचा विषय नाही. गेल्या वेळेस आपल्या महिला भगिनी सुद्धा काही प्रमाणात तिकडे गेलेल्या होत्या, अचानक सर्व गोष्टी झाल्या, चेक आले, 5-10 दिवस इलेक्शनला राहिले, म्हणून आपण आपल्या घरातल्या आपल्या पक्षाच्या महिला भगिनींना सुद्धा हे सांगू शकलो नाही, त्याचा फटका आपल्याला बसला.
परंतु आता आपल्याकडे वेळ आहे, आपण महिला भगिनींना आपल्या घरच्या सांगितलं तर 50% महिलांना हा निरोप जातो आणि 50% महिला आपल्या पक्षाच्या राहिले तर आपल्याला कसली अडचण येत नाही. आपल्या घरी आणि जे राजकारणामध्ये नाहीत अशा न्यूट्रल महिलांना आपण पोचणं गरजेचं आहे. दुसरा प्रचार आपण काही करायची गरज नाही, दुसऱ्या गावात जायची गरज नाही. जी प्रमुख लोक असतील ती त्यांच्या त्यांच्या परीने जातील आणि हे आपण केलं तर त्यांनी किती पैसे वाटू द्या, सोनं वाटू द्या, लोक त्यांना मतदान करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. लोकांनी अगोदरच ठरवलंय की ह्यांना कुठल्याही परिस्थितीत पाडायचं आणि हे पार्सल बाहेर पाठवायचं लोकांनी ठरवलेलं आहे. त्याला फक्त आपण नियोजन आणि थोडं प्रयत्न करणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपण माझ्याकडे जर कुठलं काम असेल तर तुम्ही अर्ध्या तासात गिरोलीला पोहोचू शकता, कोणतंही काम सांगू शकता. त्यातली एक दोन कामं होतील नाही होतील, परंतु माझी अर्ध्या तासाच्या आत तुमची भेट होती. तुम्ही ह्या आमदाराकडे काम करून एखादं घ्यायला जावा, काम करायचं तर लांब राहिलं, त्याची भेटच घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो. भेटच होऊ शकत नाही. ती म्हणतोय मला फोन करायचा नाही, मी माझे उद्योगधंदे सांभाळतोय, माझ्या उद्योगधंद्याला संरक्षण मिळण्यासाठी त्यांना आमदारकी पाहिजे, त्यांना लोकांचं काही घेणं देणं नाही. ती म्हणतोय मी मतदान मागायला गावागावामध्ये फिरणार नाही, माझ्याऐवजी मी टमटम पाठवतो म्हणाला. टमटम आला असेल की गावात, टमटमवरचं भाषण बघायचं आणि मतदान मागायचं म्हणाला, मी काही मोकळा नाही आणि मी पैसे दिले आहेत, साडी वाटणारे, पैसे वाटणारे आणि गावात बी जावा आणि मतदान बी मागा, ही मस्ती काय येते? ही पैशाची मस्ती आहे. आणि म्हणून आपल्या महिला भगिनींना आपण या ठिकाणी साडी असल, साखर असल, ह्या तात्पुरत्या गोष्टी असतात. आपल्या खऱ्या अर्थानं आपल्याला पाणी, वीज, आपल्या तरुण पोरांना नोकरी, दुधाला भाव, सोयाबीनला भाव, पीक विमा ह्या गोष्टीची चर्चा बंद झालेली आहे. आपल्याला काय पाहिजे? शेतकऱ्याला सोयाबीनला भाव पाहिजे, इतर पिकाला भाव पाहिजे, तुम्हाला लाईट पाहिजे, तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला रस्ता पाहिजे, ह्या चर्चा बंद झालेल्या आहेत. आमदार असून, पालकमंत्री असून तुम्ही कुठल्या तरी गावामध्ये जाऊन मुरुम टाकून देता. मुरुम टाकून देण्यासाठी आपण ह्यांना आमदार केलं का? मुरुम तर ग्रामपंचायत सदस्य बी टाकतोय. ह्यांच्याकडून डांबरीकरणाची अपेक्षा आहे. आता आपल्या गावाला त्याला जर विचारलं रस्ता पाहिजे तर ती आपल्या गावातल्या लोकांना बार्शीकडचा रस्ता पाहिजे का इकडचा पाहिजे ही सुद्धा सांगू शकणार नाही. आपल्याला त्याचा अभ्यास आहे, आपला संपर्क कुठे आहे, आपल्याला कुठला रस्ता पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये हे दोन्ही रस्ते जे आपल्याला अडचणीचे आहेत ते 100% येणाऱ्या काळामध्ये आपण करू, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
आपल्या आणखीन काही अडीअडचणी असतील तर ते देखील सोडवण्याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये करू, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त लांब लचक मी या ठिकाणी बोलणार नाही. तुमचे काही ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आपण समर्थ आहोत. आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे, महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणायचा आहे. पवार साहेब आणि ठाकरे साहेब जे निर्णय घेतील त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं, एवढी विनंती मी तुम्हाला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.